नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची पहिली यादी या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. आता ही कोणत्या जिल्ह्याची, कोणत्या नगरपालिकेची, कोणत्या गावाची यादी आहे ती समजून घ्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, धुळे नगरपालिकेकडून पहिली पात्र महिलांची यादी या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यानंतर अजून देखील याद्या येणार आहेत, त्या कुठं पाहायच्या ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वात प्रथम ही गोष्ट समजून घ्या की जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल तर तुमचा अर्ज पात्र झाला का हे तुम्ही ऍपमध्ये बघू शकता. परंतु काही लोकांनी ऑफलाईन अर्ज भरलेला आहे, मग त्यांनी कुठं बघायचं? तर त्यासाठी या याद्या आहेत आणि जे ऑनलाईन अर्ज भरतील त्यांच्या देखील याद्या लागणार आहेत. तर याद्या कुठं बघायच्या मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या याद्या आहेत त्या प्रत्येक नगरपालिका आणि गाव पातळीवर प्रकाशित करण्यात येणार आहे. सध्या धुळे नगरपालिकेकडून हे बघा, या ठिकाणी तुम्ही ही यादी बघू शकता, वार्डनुसार यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. ही यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर गुगलला या आणि या ठिकाणी सर्च करा कृषी market dot co dot in. या वेबसाईटवर तुम्हाला वेळोवेळी ज्या ज्या याद्या यापुढे प्रसिद्ध होतील त्याची माहिती या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. आता बघा, ज्या जिल्ह्यांच्या याद्या यापुढे प्रसिद्ध होतील त्या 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 जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. जसं की ही धुळे नगरपालिकेची वेबसाईट आहे, या ठिकाणी यांच्या याद्या यांनी प्रकाशित केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या नगरपालिकेच्या वेबसाईटवर तुम्हाला ह्या याद्या पाहायला मिळतील. आता गावा गावाच्या ठिकाणी काय होणार आहे की गावाच्या ठिकाणी ग्रामस्तरीय समिती असणार आहे. त्या समितीच्या माध्यमातून वेळोवेळी जसे जसे लाभार्थी याद्या येतील तशा पद्धतीनं प्रसिद्ध केल्या जातील आणि त्यामध्ये जर जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करण्यासाठी ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत निर्णय घेतला जाईल. अशा पद्धतीनं या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. या योजनेच्या बाबत तुम्हाला वेळोवेळी जे काही माहिती हवी असेल त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल बघू शकता. आपलं हे चॅनल आहे आपलं गाव आपला विकास. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जी काही माहिती येईल ती आम्ही या चॅनलवर सांगत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.